चला तर फ्रेंड्स, अळीवाचे लाडू बनवूया. हे अळीव आहे, अर्धा पाव घेतलेला आहे, म्हणजेच एकशे पंचवीस ग्राम आहे. छान स्वच्छ पाकडपुकड करून घेतलेले आहे, स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि हे शंभर ग्राम डिंक आहे, त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, पावडर करून घेतलेली आहे त्याची. आणि हे एक डोल सुकं खोबरं आहे, याला छान आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, तुकडे करून. खोबरं एका साईडला ठेवून देऊ, खोबरा किस. आणि एक पॅन घेऊन त्याच्यामध्ये आपण अळीव पूर्ण भाजून घेणार आहोत. हे तिळासारखे छान फुटायला लागतात, छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. छान भाजून एका साईडला आपण काढून घेऊया एका परातीमध्ये. आणि त्याच्यामध्येच आपण खोबरा जो आपण बारीक करून ठेवला होता ते भाजून घ्यायचं आहे. ते छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य आपण एक एक करून भाजून घेणार आहे. आवश्यकतेनुसार आपण तूप टाकायचं आहे आणि प्रत्येकी वीस वीस ग्राम घेतलेले आहे कोवळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया आणि थोडेसे काजू तुकडा घेतलेला आहे, क्रंचसाठी आहे ते, हलके हलके भाजून घेतलेले आहे. आणि वीस ग्राम किशमिश घेतलेला आहे, तेही आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. थोडं थोडं तूप टाकून प्रत्येक वस्तू आपण भाजून घेणार आहोत. जवळपास अर्धा लिटर तूप लागलेलं आहे मला सर्व लाडू बनवतपर्यंत. थोडंसं तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये प्रत्येकी शंभर ग्राम काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेले आहे आणि छान तेही आपण खरपूस असे भाजून घ्यायचे आहे तुपामध्ये. आणि ज्या बिया वगैरे होत्या त्या वेगळ्या ठेवलेल्या आहे आणि बाकी साहित्य आपण सगळं हळीवमध्ये टाकणार आहोत. जसं आता हे काजू, बदाम, अक्रोड भाजलेले आहे, हे हळीवमध्ये टाकून घेणार आहोत. आता तूप टाकून आपण डिंक पण छान खरपूस भाजून घेणार आहे. बारीक केल्यामुळे छान भाजल्या जाते आणि खायला पण छान लागते. थोडं थोडं तूप टाकून आपण छान भाजून घ्यायचं आहे. बघा किती मस्त भाजल्या गेलेली आहे डिंक, बारीक केल्यामुळे खूप छान भाजल्या जाते. हे आता आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. शंभर ग्राम ख ग्राम खसखस आहे, ते भाजून घ्यायची आहे. छान खरपूस भाजून घ्यायची आहे. ती पण आपण अळीवाच्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. सर्व साहित्य मी एकत्रच टाकत आहे, फक्त ज्या सीड्स आहेत टरबूजच्या बिया वगैरे त्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत. आणि पाचशे ग्राम खजूर घेतलेला आहे, तोही छान भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे त्याची शेल्फ लाईफ खूप वाढते, जास्त वाढते, जास्त दिवस टिकतात प्रत्येक वस्तू छान भाजून घेतल्यामुळे आणि खायला पण खूप छान लागते. हे आपण वेगळं काढून घेणार आहोत. एक मोठी वाटी भरून कणिक घेतलेली आहे.
म्हणजे छोटीशी गंजी असते आपल्याकडे, छोटे गंज असतात, त्याच्याने आपण कणिक घेतलेली आहे. त्याच वाटीने मोजून आपण तूप पण घेणार आहोत आणि छान खरपूस असं गुलाबी रंग होईपर्यंत थोडं थोडं तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. कणिक भाजताना तूप जरा जास्त लागत असते, तर तूप टाकून छान भाजून घ्यायचं आहे. लाडू पूर्ण भाजून घेतपर्यंत, लाडवाची सामग्री पूर्ण भाजतपर्यंत मला अर्धा लिटर तूप लागलेलं आहे, तर त्या हिशोबाने आपण तूप घ्यायचं आहे. आणि विलायची आणि जायफळीची पावडर करून घेऊया आपण. सर्व साहित्य एका साईडला करून घेतलेलं आहे आणि ही पावडर करून घ्यायची आहे. थोडंसं दोन चमच साखर टाकली आणि मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य थोडं थोडं करून आपण बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि एका साईडला आपण सर्व साहित्य बारीक करून काढून घ्यायचं आहे. हे लाडू खूपच पौष्टिक असतात. डिलिव्हरी झाल्यानंतर बाळंतीण बाईला पण देतात किंवा आपल्या केसांच्या तक्रारी, हाडांच्या तक्रारी किंवा हिमोग्लोबिनची कमतरता असली तर त्यासाठी पण हे लाडू खूपच पौष्टिक असतात आणि हे लाडू सर्वांना चालतात. खूप असे पौष्टिक असे लाडू आहेत हे. तर आता खजूर पण आपण बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. आता जे पीठ भाजून ठेवलं होतं आपण ते पण एकत्र करणार आहोत आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. या प्रमाणामध्ये जर लाडू बनवले, खूप टेस्टी असे लाडू बनलेले आहेत आणि जवळपास सत्तर पंच्याहत्तर लाडू तयार होतात एवढ्या प्रमाणामध्ये आणि खूप टेस्टी झालेले आहे, खूप पौष्टिक झालेले आहे. सगळं साहित्य आपण एकजीव करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता बिया ज्या भाजून ठेवल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत आणि आता एक वाटं म्हणजे ज्या वाटीने आपण कणिक घेतली होती तेवढं वाटं भरून आपण गूळ घेतलेला आहे. हा अर्धा किलो गूळ आहे. थोडंसं पाणी टाकून आपण याचा पाक तयार करून घेऊया किंवा पूर्णपणे विरघळवून घेऊया. छान पाक तयार झाला पाहिजे. आता सर्व साहित्य मी एका मोठ्या भांड्यात काढून घेत आहे, म्हणजे मिक्स करायला सोपं जाते. आता विलायची आणि जायफळची पावडर टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता गूळ पण आपला छान मेल्ट झालेला आहे. सर्व गुठळ्या काढून टाकायच्या आणि छान मेल्ट झाल्यानंतर गूळ आपण लाडवामध्ये टाकणार आहोत. जे आपलं बारीक करून ठेवलेलं होतं मिक्सर अळीवचं, अळीव आणि ड्रायफ्रूटचं, ते आपण मिक्स करून घेणार आहोत गुळाचा पाक टाकून. छान सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं. छान मिक्स झाल्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं आणि ल नंतरच आपण लाडू बनवायला सुरुवात करायची. थोडं पाच मिनटं थांबून जायचं, लवकरच थंड होते ते. आणि या पद्धतीने थोड्या छोट्या साईजचे लाडू बनवून घ्यायचे आहे. जवळपास सत्तर लाडू झालेले आहेत माझे आणि दररोज एक लाडू खायचा आहे. बघा या पद्धतीने खूप पौष्टिक असे आपण हे लाडू तयार झालेले आहेत आपले अळीवचे लाडू. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.